बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
हे मतदान मागायला कसे येतात, मतदान घेता वर येतात, पण आमच्या पाण्याची सुद्धा करता नाही. आमच्याकडे लाईट नाही, रोड नाही, पाणी नाही. आम्ही ना जगवा कसं आणि मरवा कसं?
जनावर तरी व्यवस्थित पाणी पिता नदीत जाऊन, म्हणा आम्हाला तेही नाही तर आम्ही जनावरांच्या निपत्तर आहे का? इथले मेंबर येतात, सर्वे सांगतात जागा दाखवा, पण कोणी बोरिंग देत नाही ना. वापरायचं पाणी नदी किनारे राहून आम्हाला पियायला पाणी नाही, आम्हाला वापरायला पाणी नाही, तर आम्ही ना जायचं कुठे?
नगरपालिकेला विनंती आहे, नाही जर मिळलं पाणी तर तेव्हा आम्ही आंदोलन परत करणार आणि इथे सुद्धा आम्ही उभे आहे.
बाजूला शांतीनगर, तापीनगर इथे चार मजलीवर पाणी जातं आणि आमच्या इथे खालच्या स्तराला राहून सन, उतारावर राहून सन त्याला प्रेशर नाही.
रोजचे पन्नास रुपये कमवती ना तीस रुपयाचा जार घेऊन पेती, तर जगण्याला अर्थ काय आहे?
राहूल नगरले मत घ्यायला म्हणा, मग पाणी सोडून तर या म्हणा, तर मतदान घ्यायला यायचंच नाही म्हणा राहुल नगर.
हा जना.
आज रोजी आम्ही फिल्टर हाऊसला पाण्याची मागणी करायला आलो, इथं साहेब नाहीये. त्याच्यानंतर आज जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर पुन्हा सोमवारी आम्ही सर्व मोर्चा महिला वर्ग नदीवरती जाऊ आणि तिथं उपोषण करू. या.
मोर्चाचा विषय असा आहे की राहुल नगर दलित वस्ती असल्यामुळे नगरपालिका प्रशासन अत्यंत त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून इथं गटरी नाही, पाणी नाही, लाईटाची सुविधा नाही, कोणत्या प्रकारची सुविधा नाही इथं. आज रोजी आम्ही फिल्टर हाऊसला पाण्याची मागणी करत आलो, इथं साहेब नाही आहे. त्याच्यानंतर आज जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर पुन्हा सोमवारी आम्ही सर्व मोर्चा महिला वर्ग नदीवरती जाऊ आणि तिथं उपोषण करू. या आमचा पुढचा इशारा आहे नगरपालिकेला आणि आम्हाला पाणी मिळण्यात यावं.
सहा वर्ष झाले राहुल यशवंत नगरमध्ये राहायला आलो. आमचे उत्तरवाचे घरात उठले, आम्हाला सपशेल प्यायला पाणी नाही. आमच्याकडे कोणी गोष्ट घेत नाही. हे मतदान मागायला कसे येतात, मतदान घेता वर येता, पण आमच्या पाण्याची सुविधा करता नाही. आमच्याकडे लाईट नाही, रोड नाही, पाणी नाही. आम्ही ना जगवा कसं आणि मरवा कसं? आम्हाला जिथे जे मारताय आणि मत घ्यायला कसे येताय? मग हात जोडून पाया पडून हा?
आम्हाला तर रोड रोडाला चालणार जागाच नाही आहे बिलकुल.
रोडात चालायला जागा नाही, प्यायला पाणी नाही तर रोडाची सोडा, पण प्यायला पाणी नाही, आज पाणी नाही. पंधरा दिवस झाले नळ आले नाही आमच्याकडे. काय पितील आमचे लेकरं? आम्ही नदीवर जाऊन आंदोलन करू नगरपालिकेसाठी. एक साहेब येत नाही इकडे. आम्ही ना मरवा का वाचवा मग काय करतील आमचे लेकरं?
पालिका गेल्या तीन चार वर्षापासून आम्हाला पाणी द्यायचं नाव घेत नाहीये आणि जर ते पाणी येतं तर बाजूला शांतीनगर, तापीनगर इथे चार मजलीवर पाणी जातं आणि आमच्या इथे खालच्या स्तराला राहून सन, उतारावर राहून सन त्याला प्रेशर नाही. ही गोष्ट कैकदा दोहरवल्या गेलेली आहे, तरी नगरपालिका याच्यावर लक्ष देत नाही.
आम्ही इथं आलो, इथं साहेब नाहीये. आम्हाला पाण्याची खूप गरज आहे. आम्हाला पाणी भेटत नाही आज दो चार वर्षापासून. तर आम्ही आम्ही कोणाकडनं जायचं, कोणाकडे हात पसरायचे की बुवा आम्हाला पाणी पाहिजे. तुम्ही निवडणूक करतात तेव्हा अं, राहुल नगर दिसते तुम्हाला, सगळ्या काही गोष्टीला राहुल नगर दिसते आणि गरीबाचं असलं तर तुम्हाला काही दिसत नाही. आम्हाला प्यायला पाणी नाहीये किंवा हापसी नाहीये. नदीच्या किनारे असून आम्ही आमचा उपयोग काय?
आम्ही पाच वर्षापासून यशवंतनगरला राहतोय. आम्ही नगरपालिकेला हमेशा बोलून बोलून सांगता की आम्हाला प्यायचं पाणी पाहिजे, पण आता आम्हाला पंधरा वीस दिवस झाले पाणी येत नाही बिलकुल. पण ते पाणी मिळण्यात यावं अशी आमची नगरपालिकेला विनंती आहे. नाही जर मिळलं पाणी तर तेव्हा आम्ही आंदोलन परत करणार आणि इथे सुद्धा आम्ही उभे आहे.
राहुल नगरमध्ये आम्ही चाळीस वर्षापासून राहतो. पाणी आम्हाला अजिबात नाही आहे. बोरिंग एकच आहे आमच्या राहुल नगरमध्ये. इथले मेंबर येतात, सर्वे सांगतात जागा दाखवा, पण कोणी बोरिंग देत नाही ना वापरायचं पाणी. नदी किनारे राहून आम्हाला पियायला पाणी नाही, आम्हाला वापरायला पाणी नाही, तर आम्ही ना जायचं कुठे? आम्ही कोणाचा दरवाजा ठोकायचा?
पंधरा वीस दिवस झाले पाणीच नाही आहे.
कोणाचा दरवाजा ठोकायचा पियाच्या पाण्यासाठी? किती जार घेतील? रोजचे पन्नास रुपये कमवतील ना तीस रुपयाचा जार घेऊन पेतील, तर जगण्याला अर्थ काय आहे? आणि यांना इथलं मोठं करून हे आम्हाला मांग मागता, आम्ही यांची पुरी करून हे आम्हाला लक्ष का देत नाही?
मतदान आणि हे निवडणूक झालं तर आपासून तर पावसाचं पाणीच नाही आहे.
एवढे का आम्ही जनावर आहे का?
नळाला पाणी
यायचंच नाही राहूल नगरला मत घ्यायला म्हणा, मग पाणी सोडून तर या म्हणा, तर मतदान घ्यायला यायचंच नाही म्हणा राहुल नगर.
हा जनावर तरी व्यवस्थित पाणी पिता नदीत जाऊन म्हणा, आम्हाला तेही नाही तर आम्ही जनावरांच्या निपत्तर आहे का? आमची काही किंमत नाही का जगात? हे यांनी सिद्ध करून दाखवून द्यावं आम्हाला.
लाईट बी नाही खंब्यावर, लाईट पण
नाही तर आम्हाला जिथे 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 न्याय मिळेल तिथे आम्ही जाऊ जाऊ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो पण कळी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची.
अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.